नराधम अक्षयच्या मृत्यूनंतर मुंबईमध्ये फलकबाजी केलेली पाहायला मिळते. फलकबाजीच्या माध्यमातून मविआला डिवचण्यात आलाय. बदलापूर प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, त्याला ठार करण्यात आलंय. यावर आता मुंबईमध्ये फलकबाजी केलेली पाहायला मिळते. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, आपण पाहतोय अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, त्याला ठार करण्यात आलाय आणि आता या ठिकाणी मुंबईमध्ये आपण पाहिलं तर फलकबाजी केलेली पाहायला मिळते आणि मविआवरती टीकास्त्र डागण्यात येत आहे.
नक्कीच सीनम, आपण बदलापूर येथे घटना काही महिन्यांपूर्वी घटना घडलेली. अक्षय शिंदे यांनी दोन मुलींवरती अत्याचार केले होते आणि त्यानंतर काल त्याचा मृत्यू झालेला आहे पोलिसांच्या कस्टडीमध्ये. आणि त्यानंतर आपण म्हणतो बदलापूरच्या या म्हणजे पोलिसांच्या एन्काउंटर सर्वत्र ठिकाणी बॅनरबाजी ही करण्यात आलेली आहे. आणि या बॅनरमध्ये आपण बघितलं तर बदलापुरा महिलावर अत्याचार करणारा असाच न्याय मिळणार असे याचे बॅनर हे झळकलेले आहेत. आणि या बॅनरवरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो लागलेले आहेत. तसंच आपण बघितलं एका बॅनरवरती असे देखील फोटो लागले आहेत. फरक स्पष्ट आहे म्हणत महाविकास आघाडीला बॅनरमधून हे डिवचण्यात आलेले आहेत. आणि आपण बघितलं पोलीस सरकारासाठी वसुली करणारा पोलीस जनतेसाठी हिशोब करणारच असं या बॅनरमधून लिहिण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं यावरून महाविकास आघाडीला हे डिवचण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण बघितलं या अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर आता ही बॅनरबाजी मुंबईमधील अंधेरी आणि साकीनाका या परिसरामध्ये पोस्टर पाहताना मिळत आहेत. आणि आपण बघितलं या बॅनरबाजीवरून म्हणजे महाविकास आघाडीला डिवचण्यात आलेला आहे. नीरज.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.